दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थातच सिव्हिल हॉस्पिटल येथे नव्या एमआरआय मशीनच्या मंजुरीचा मार्ग आता मोकळा झालाय. या रुग्णालयामध्ये सध्या कार्यान्वित असलेली मशीन साधारणतः 12 वर्ष जुनी असून कालबाह्य झाली आहे. ही मशीन वारंवार दुरुस्त करून वापरण्याचा प्रयत्न होतो. मात्र गेल्या काही दिवसापासून येथील एमआरआय मशीन बंद असल्यामुळं सोलापूर जिल्ह्यासह शेजारील कर्नाटक आणि तेलंगणातील हजारो रुग्णांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. बाहेर खाजगी रुग्णालयामध्ये महागडं एमआरआय स्कॅन करून आणण्याशिवाय रुग्णांना पर्याय नव्हता. सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीमध्ये या प्रश्नावर ठोस भूमिका घेत सोलापूरच्या सिव्हिलसाठी नवे एमआरआय मशीन मंजूर करून घेतला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुणे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये झालेल्या या बैठकीमध्ये आमदार कोठे यांनी सोलापूरच्या रुग्णांसाठी एमआरआय मशीनची तातडीची गरज असल्याचं स्पष्ट केलं. सोलापूरच्या सिव्हिलमध्ये नव्या तंत्रासह एमआरआय यंत्रणा उपलब्ध झाल्यास गोरगरीब रुग्णांना दिलासा मिळणार असल्याची बाब अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनीही बैठकीत मांडली. आमदार कोठे आणि अधिष्ठाता यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित विभागाच्या सचिवांना त्वरित निधी मंजूर करण्याचे आदेश दिले. या बैठकीला ग्रामविकास मंत्री तसंच सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासह समितीचे अन्य सदस्य आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. सोलापुरातील आरोग्य सुविधांसाठी ही मोठी उपलब्धी मानली जाते आहे. नवीन एमआरआय मशीन लवकरच कार्यान्वित होणार असून त्यामुळं गरीब आणि गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.